घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने श्यामला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तिथेच आडवी झाली. सखू शेजारी खेळायला गेली. श्यामला एकटे वाटू लागले. तो इकडेतिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेचे दौत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झगा घातलेली हातमोडलेली काचेची बाहुली. अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई आवाज करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात श्यामला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने दोन चार खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू श्यामची वाट पाहत बसले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यावर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सारी फरशी चित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली. समोरचे सारे काळे पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती. काय ही गिजबीज करून ठेवली आहेस तू फरशीवर? ती थोड्या नाराजीने श्यामला म्हणाली. ही गिजबीज नाही काही. ही सगळी चित्रं आहेत, श्याम म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला तेव्हा आई त्याला समजवत म्हणाली, अरं ही गिजबीज नाही. तू ही कसली चित्रं काढली आहेस ते तरी सांग मला. श्याम खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचं आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीचे शेपूट व त्याची सोंड सारखीच होती. आणि हे दुसरं चित्र? आईने विचारलं. अगं ते आपलं घर नाही का? आश्चर्य दाखवत श्याम म्हणाला. तू, सखू, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. आई म्हणाली, होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरुरीच आहे? घर इतकं लहान होतं की श्यामलादेखील वाकून आत जाता आले नसते. बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबांच्या गुडघ्यापर्यंतच उंचीवर समाधान मानावं लागले होते. त्यापुढील चित्रात बाजार होता. शाळा सुटली होती. तीन कोंबडे होते. आईला मात्र चित्रकलेतलं काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. आई घरात जाण्यासाठी वळली. पण श्यामने तिला थांबवून म्हटले, आई, आणखी एक चित्र आहे. ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर श्यामने उभी रेघ काढली. त्यावर डोके आले. गुडघ्याखाली पोचणारे हात आले. त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. मग श्यामने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल गोल काढत त्याने एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे आणखीन काय आहे? तिने विचारले. अगं हा मी श्याम नव्हे का? आणि तो तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू श्यामला एक एक नव्हे, दोन दोन लाडू देत आहेस, श्यामने समजावून सांगितले. आता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लबाड चित्रकार. आई श्यामला लाडू देत आहे का? छान. तिने डबा उघडला आणि श्यामला दोन लहान लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली.